शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय काळे स्वागत करतो आमच्या शेतीविषयक यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या वाटपाच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी अपडेट, एक GR काल दिनांक 5 सप्टेंबर 2024मध्ये निर्गमित करण्यात आला आहे. आणि आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या जिल्ह्यांना किती नुकसान भरपाई दिलेली आहे, कोणकोणते जिल्हे यामध्ये आहेत, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, राज्यातील अतिवृष्टी, अवेळी पाऊस, गारपीट इत्यादींमुळे नुकसानग्रस्त झालेल्या जवळपास 3 लाख शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून जवळजवळ 307 कोटी रुपयांचा निधी जाहीर करण्यात आला आहे आणि याच्या वाटपासाठी देखील मंजुरी देण्यात आली आहे आणि याच्या संदर्भात महत्त्वाचा GR देखील आलेला आहे. मित्रांनो, नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत अनेक जिल्ह्यात अवेळी पावसामुळे, अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या 26 जिल्ह्यातील 3 लाख शेतकऱ्यांना 307 कोटी रुपयांचे वितरण करण्यात येणार आहे. याचप्रमाणे मित्रांनो, जानेवारी 2023मध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना 144 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचप्रमाणे नोव्हेंबर डिसेंबर 2023मध्ये झालेल्या अवेळी पावसासाठी 2109 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. याचप्रमाणे जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीत झालेल्या गारपिटीसाठी शेतकऱ्यांना 596 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती. परंतु याच्या व्यतिरिक्त सुद्धा बरेच शेतकरी नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024मध्ये बाधित झालेले परंतु मदतीपासून वंचित होते आणि अशा शेतकऱ्यांना वेगवेगळ्या विभागीय आयुक्तांकडून मागणी केलेल्या शेतकऱ्यांना हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. याच्यामुळे 307 कोटी 25 लाख रुपयांची नुकसान भरपाई या 26 जिल्ह्यांना दिली जाणार आहे. ज्यामध्ये तुम्ही GR बघू शकता. पहिला जो जिल्हा असणार आहे तो म्हणजे गोंदिया. मित्रांनो, डिसेंबर 2023मध्ये झालेल्या पावसामुळे 31 शेतकऱ्यांचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता आणि या शेतकऱ्यांना 1,97,000ची नुकसान भरपाई त्या ठिकाणी दिली जाणार आहे. तुम्ही येथे GRमध्ये बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, पुढील जो जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एप्रिल मे 2024मध्ये बाधित झालेल्या 65 शेतकऱ्यांना 5,48,000 रुपयांची नुकसान भरपाई दिली जाणार आहे.
त्याचप्रमाणे विभागीय आयुक्त पुणे यांच्यामार्फत सांगली आणि कोल्हापूरमध्ये जून 2024मध्ये बाधित झालेल्या गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 220 कोटी 220 शेतकऱ्यांसाठी 3,20,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अमरावती असेल, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम मधील या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी मे 2024मधील गारपिटीसाठी 2017 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 70 लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून पाठवण्यात आलेल्या प्रस्तावानुसार फेब्रुवारी 2024साठी यामध्ये संभाजीनगर, जालना आणि नांदेड आणि त्याचबरोबर मार्च 2024साठी नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड आणि धाराशिव. एप्रिल 2024मध्ये झालेल्या गारपिटीसाठी एकूण 71,081 शेतकऱ्यांसाठी 87 कोटी 84 लाख रुपयांची नुकसान भरपाई करण्यात आली आहे. नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे 6 जुलै 2024मध्ये विभागीय आयुक्त संभाजीनगर यांच्या प्रस्तावानुसार छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव मे 2024मध्ये झालेल्या गारपिटीमुळे 2137 शेतकऱ्यांना 4 कोटी 64 लाख 22 हजार रुपयांच्या नैसर्गिक नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तुम्ही GRमध्ये बघू शकता. त्याचप्रमाणे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये नोव्हेंबर 2023मध्ये झालेल्या अवेळी पावसासाठी 1,03,650 शेतकऱ्यांना 74 कोटी 64 लाख 85 हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे गोंदिया जिल्ह्यामध्ये डिसेंबर 2023मध्ये अवेळी पावसामुळे बाधित झालेल्या 31 शेतकऱ्यांना 1,97,000, तर गडचिरोली डिसेंबर 2023 आणि ऑगस्ट सप्टेंबर 2023मध्ये गडचिरोली जिल्ह्यांमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना एकूण 6560 शेतकऱ्यांना 5 कोटी 39 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तसेच एप्रिल 2024मध्ये भंडारा जिल्ह्यातील बाधित झालेल्या एकूण 6063 शेतकऱ्यांना 7 कोटी 35 लाख 19 हजार रुपये नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तसेच नागपूर, गोंदियामधील जे मे 2024मध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना 25 कोटी 60 लाख 33 हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे.
त्याचप्रमाणे वर्धा, गडचिरोली, नागपूर आणि भंडाऱ्यामध्ये मे 2024मध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी आणि असे एकूण नागपूर विभागातील 2,23,827 शेतकऱ्यांना एकूण 203 कोटी 53 लाख 42 हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मधील मे 2024मध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी एकूण 9,458 शेतकऱ्यांसाठी 7 कोटी 54 लाख 43 हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तसेच ठाणे जिल्ह्यातील एप्रिल 2024मध्ये बाधित झालेल्या 14 शेतकऱ्यांना 61,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत महाराष्ट्रातील या सर्व प्रस्तावांच्या माध्यमातून एकूण 26 जिल्ह्यातील 3,08,850 शेतकऱ्यांना 306 कोटी 37 लाख 99 हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, हा GR आपल्या Telegram ग्रुपवर टाकलेला आहे. कोणाला लागला तर तुम्ही Telegram ग्रुप जॉईन करून हा डाउनलोड करून घेऊ शकता आणि बघू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण असेच नवनवीन अपडेट टाकल्याबरोबर तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी येतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. जय जवान, जय किसान.